नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल, म्हणजे पाच मिनिटात तयार होतो आणि तिची चव तर काहीतरी वेगळीच असणार आहे. मी बोलत आहे आपल्या सगळ्यांच्या आवडत्या झटपट Egg Bhurji विथ ब्रेडबद्दल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की अगदी कमी साहित्यात, कमी वेळेत आणि ढाबा स्टाईल चमचमीत भुर्जी आपण कशी बनवायची. तर आपण पटकन पॅनमध्ये घेतलेलं आहे दोन चमचे तेल आणि कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि फटाफट होणारी डिश आहे, तर मी पण आता फटाफटच तुमच्याशी बोलत आहे, जस्ट किडिंग. आता आपण घेतलेलं आहे दोन चमचे तेल, त्याच्यामध्ये कढीपत्ता आपण तडकून घेतलेला आहे. सकाळचा टाईम आहे, सगळ्या गोष्टी फटाफट व्हायला पाहिजे. तर डब्यासाठी लगबग आहे लोकांची. आणि ही आपण ॲड केलेला आहे दोन कांदे, दोन म्हणजे दोन कांदे आपण चॉप करून घेतलेले आहेत, ते आपण ॲड केलेले आहेत. अंडा भुर्जीसाठी कांदा तर हा मस्ट आहे. कांदा हा भरपूर इम्पॉर्टंट असतो आणि हा कुठल्याही भाजीसाठी इम्पॉर्टंट असतो, पण अंडा भुर्जीसाठी it's very very important. त्यानंतर आपण ॲड केलेलं आहे मीठ चवीनुसार. मीठ आपण ॲड केलेलं आहे चवीनुसार. कोणाकोणाची Anda Bhurji ही फेवरेट आहे त्यांनी इकडे कमेंट करा. तर आपण हे मिक्स करून घ्यायचे इन्ग्रेडियंट इकडे फटाफटमध्ये. सकाळचा टाईम आहे, लगबग आहे लोकांची ऑफिसला जाण्यासाठी, शाळेला जाण्यासाठी, कॉलेजला जाण्यासाठी आणि आपल्या डोक्यात कोणती गोष्ट येत नाही. I am talking about all the गृहिणीज, ज्या आपल्या गृहिणी माझ्या ब भगिनी आहेत, त्यांच्या डोक्यात काही विचार येत नाही आहे, फक्त त्यांना काहीतरी टिफिनसाठी बनवायचं आहे. तर ही एक डिश आहे फटाफट होणारी मस्तपैकी ब्रेकफास्टसाठी. ऑफिसला जाणारे असो वा शाळेत जाणारे, तुम्ही ही डिश केव्हाही बनवू शकता. म्हणजे ब्रे ब्रेकफास्टच्या टायमाला सकाळी फटाफट होणारी आहे. त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे ग्रीन चिलीज, मस्तपैकी चॉप करून टाकलेलं आहे. हे बघा, ग्रीन चिलीजनी मस्त असा कलर आलेला आहे. आता हे पटकन आपण ना पाच मिनिटासाठी, पटकन नाही म्हणजे पाच मिनिटासाठी चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे हे. आणि पाच मिनिटं झाल्यानंतर आपण टाकलेली आहे हळद. हळद घेतलेली आहे आपण. आणि आपल्या अंडा भुर्जीचा कलर असणार आहे हिरवा. आपण रेड कलर नाही टाकणार आहोत, आपण हिरवाच कलर टाकणार आहोत. हिरवा कलर म्हणजे या हिरव्या मिरच्यांनी येणारे, हळदीनी येणारे, म्हणता ना पिवळी आणि हिरवीशी अशी Anda Bhurji, ती आज आपण बनवणार आहे. आणि आम्ही ती कशी बनवत आहे आमच्या पद्धतीने ते तुम्ही जाणून घेऊ शकता या व्हिडिओमार्फत. तर जरूर जरूर Mumbaikar Aai channel like, share, subscribe करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलला भरपूर महत्त्वाचा आहे. तर मस्त असं ना फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त असा कलर आलेला आहे कांद्याला, जसं बोलू शकतात ना, कांदे चांगले असं फ्राय करून झालेले आहेत. आता आपलं मेन इन्ग्रेडियंट ॲड होणार आहे, हिरो इन्ग्रेडियंट्स म्हणजे एग. तर हे आपण टाकलेले आहेत अंडी. तर अंडी चांगली अशी हलवून घ्यायची आहे. याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता, मिरची, हळद, मीठ हे चांगलं असं मिक्स झालं पाहिजे.
आणि जे कोणी नवखी मुलं आहेत, मुली आहेत, ते हा व्हिडिओ बघू शकतात. एनी टाईम फटाफट होणारी डिश आहे. जसं काही ह्याला काही फॅन्सी स्टफ लागत नाही, मसाले लागत नाही. घरात जे जे काही अवेलेबल आहे आपण बनवलेली आहे. सहा ते सात अंड्याची ही डिश बनवलेली आहे. एग अकुरी असो, एग ऑमलेट असो, Egg Bhurji असो, भरपूर वेगवेगळे प्रकार असतात अंड्याचे. तवा फ्राय असो, भरपूर वेगवेगळे प्रकार बनतात. आज आपण बनवणार आहे कढाईमधली मस्त अंड्याची भुर्जी. आणि त्याचबरोबर ही आपण चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाणार नाही आहे, ही आपण खाणार आहे ब्रेडबरोबर. तर ब्रेड पण मी ऑन साईड ठेवलेले आहेत फ्राय करून घेऊन. थोडंसं आपण त्याच्यामध्ये ना बटर ॲड केलेलं आहे ब तेलामध्ये, म पा ब्रेडमध्ये, ते फक्त फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण अंडा बि Anda Bhurji जी आहे ती फ्राय करून झालेली आहे. त्याच्यामध्ये टाकलेले आहे टमाटर. टमाटर चांगले आपण मिक्स करून घ्यायचे, चांगले हलवून घ्यायचे. पाच मिनिटासाठी आपल्याला हे ठेवायचं आहे गॅसवरती. मस्तपैकी ना आता माझ्या तोंडाला ना पाणी सुटलेलं आहे. तुम्ही ही Anda Bhurji खाऊ शकतात, भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, ब्रेडबरोबर, पावबरोबर, कोणत्याही बोलतात ना की कशाबरोबर पण ही ऑसम जाते. तर माझी तर भरपूर फेवरेट आहे. Any time go to dish आहे Anda Bhurji म्हटल्यावर. रात्रीचे बारा असो का सकाळचे सहा का सात असो, एनी टाईम तुम्ही Anda Bhurji खाऊ शकता. लंचला पण तुम्ही बनवू शकता. आणि ही बघा, ही ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आपली Anda Bhurji. मस्त असा कलर आलेला आहे. आपण टाकलेला आहे ठोकून धनिया टाकलेला आहे मस्तपैकी. किती मिनटं लागले? फक्त पाच ते सहा मिनिटात आपली Anda Bhurji तयार झालेली आहे. हालाकी आपले इन्ग्रेडियंट्स रेडी होते, पण तुम्हीही असंच बनवू शकता घरी. तुम्ही चॉप करून ठेवू शकता. कांदे टमाटर आधीच करून ठेवायचं, त्याच्यामध्ये आपल्याला जास्त वेळ लागत नाही. मस्तपैकी ना हा धनिया ना आपण असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा किती छान असा लाल, पिवळा आणि हिरवा कलर कॉम्बिनेशन आलेला आहे. प्रत्येक गोष्ट एकमेकांमध्ये मिक्स झालेली आहे. तरी मस्तपैकी ना आता Anda Bhurji आपली मस्त परतून झालेली आहे. पॅनमध्ये गरमागरम फ्रेश अशी तयार झालेली आहे. तर ब्रेकफास्टला आपण ही खाणार आहोत. तर ही डिश जर तुम्ही बनवली तर I can assure you की तुम्ही तुमची बोटं पण खाऊन टाकणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या रिलेटिव्सची शाबासकी पण भेटणार आहे. तर जरूर ही डिश ट्राय करून बघा. आता आपण हिला सर्व करून घेऊया. हे बघा, ही अशी मी सर्व करून घेतलेली आहे. काय नाही, ब्रेडचे स्लाइस मी फक्त गरम करून घेतलेले आहेत बटरमध्ये आणि ते असे ट्रायंगलमध्ये कापलेले आहेत. मस्त अशी डिश तयार झालेली आहे. बघा, मस्त साईड साईडने ना ब्रेड आपण लावलेला आहे, टोस्ट केलेला आहे.
कडक झालेलं आहे ब्रेड, त्यातून फक्त ते ब्रेड काढायचं आणि आपल्याला अंडा भुर्जीमध्ये ॲड करायचं आहे आणि ती अंडा भुर्जी आपल्याला तोंडामध्ये शवल करायची आहे. म्हणजे असं ना की फटाफट फटाफट खाऊन टाकायचे. माझ्या तोंडाला ना भरपूर आता पाणी सुटलेलं आहे. जर तुमची पण परिस्थिती तेच असेल तर जरूर ही डिश करून बघा, ट्राय करून बघा. लवकरात लवकर होणारी आहे, फास्टेस्ट फास्ट डिश आहे ही. आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचू द्या. प्लीज कमेंट करा व्हिडिओवरती, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की ते फ्री आहे. तुमच्या सपोर्टनी आत्तापर्यंत आपल्याला चांगला म्हणजे प्रतिसाद भेटत आहे तुमच्याकडून. Please please please, it's a humble request you all. आपलं मुंबईकर चॅनल आहे, आपलं लाडकं चॅनल आहे, प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. It's a humble request you all. Like करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पोहोचा, सोशल मीडियावरती तुमच्या ग्रुपमध्ये टाका, व्हॉट्सअप ग्रुप, फॅमिली मेंबर्समध्ये टाका, म्हणजे व्हिडिओची रीच वाढू द्या. आणि भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.